पुण्यातील नामांकित दिनानाथ मंगेशकर रुग्णालय पुन्हा एकदा वादाच्या केंद्रस्थानी आलं आहे. एका गर्भवती महिलेच्या मृत्यूनंतर रुग्णालयाच्या असंवेदनशीलतेवर गंभीर आरोप होत असून या घटनेने संपूर्ण राज्य हादरून गेलं आहे. सुशांत भिसे आणि त्यांची पत्नी तनिषा भिसे हे एक साध्या कुटुंबातील परिवार आहे. तनिषा यांना प्रसूती वेदना सुरू झाल्याने त्यांनी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल होण्याचा प्रयत्न केला. मात्र आरोपानुसार हॉस्पिटलने उपचार सुरू करण्याआधी 10 लाख रुपयांची मागणी केली होती. सुशांत यांनी 2.5 लाख रुपये तात्काळ भरतो अशी विनंती केली, परंतु ही त्यांची विनंती हॉस्पिटलने फेटाळली आहे. तसेच काही आमदार व मंत्र्यांनीसुद्धा रुग्णालय प्रशासनाशी संपर्क साधला, पण काहीसुद्धा त्यामुळे फरक पडला नाही. त्यामुळे तनिषा यांना दुसऱ्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यासाठी तयारी सुरू करण्यात आली, परंतु ऐनवेळी त्यांना ॲम्ब्युलन्ससुद्धा मिळाली नाही. तसेच तनिषा यांना खाजगी गाडीतून 25 किलोमीटर दूर असलेल्या वाकड येथील सूर्या हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. त्या ठिकाणी त्यांना जुळ्या मुलींचा जन्म झाला, पण मातेला योग्य उपचार न मिळाल्यामुळे त्यांची तब्येत अधिकच बिघडली. त्यानंतर त्यांना दुसऱ्या रुग्णालयात म्हणजेच मणिपाल हॉस्पिटल येथे नेण्यात आलं, पण तोपर्यंत फार उशीर झाला होता. तनिषा यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर पुण्यात संतापाचा भडका उडाला आणि दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या प्रशासनाविरोधात काँग्रेस, शिवसेना, उबाठा आक्रमक झाली. त्यांनी शुक्रवारी रुग्णालयात आंदोलन केले. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलसमोर पैसा झाला मोठा, जीव झाला छोटा अशा घोषणा देत काँग्रेसने आंदोलन केले. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हॉस्पिटलसमोर बोर्डावर शाई फेकली. युवक काँग्रेसकडून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या समोरील गेटच्या चौकशी कक्षाच्या काचा फोडण्याचा प्रयत्न झाला. तसेच शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून रुग्णालयात मोठा राडा करण्यात आला. चिल्लर फेकून शिवसेना उबाठाने घटनेचा निषेध केला. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर कारवाई करा, गुन्हा दाखल करा, अन्यथा आंदोलन करणार असे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने अलंकार पोलीस ठाण्यात निवेदन दिले आहे. मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून पुण्याच्या धर्मादाय सह आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती गठीत करण्याचे आदेश दिले आहेत. या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना रुग्णालयाचे जनसंपर्क अधिकारी रवी पालेकर यांनी सांगितले की, प्रकरणाची चौकशी सुरू आहे. सध्या संपूर्ण माहिती शासनाला दिल्याशिवाय काहीही बोलता येणार नाही. माध्यमांमध्ये आलेली माहिती अपूर्ण आणि दिशाभूल करणारी आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय एक नामांकित संस्थान आहे, पण अशा घटना त्यांच्या प्रतिष्ठेला काळीमा फासणाऱ्या आहेत. तनिषा भिसेंचा मृत्यू ही एक वेदनादायक आठवण ठरणार आहे, जी आपल्याला प्रश्न विचारण्यास भाग पाडते. सध्या राज्य सरकारकडून चौकशी सुरू आहे आणि भविष्यात यावर कठोर कारवाई होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.